हालेलुया. धन्यवाद, धन्यवाद. यावेळेस आपण आपलं मुख उघडूया, जिवंत देवाचे आभार मानूया, त्याच्या महानतेचं वर्णन करूया, त्याच्या उपकाराचं स्मरण करूया की त्याने आपल्याला श्वासरूप देहामध्ये ठेवला आहे. ए बोंजे बोलो रो बोदो बो शिखाला बासे बोलो बोजो को रो बोजू. हे सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वरा, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, या समयासाठी स्तुती आराधना करण्याची कृपा तू आम्हाला दिलीस, त्यासाठी तुझे धन्यवाद. प्रभू, यावेळेस आम्ही तुझी उपकार स्तुती करतो की तू युगानुयुगीचा राजा आहेस. तुझा राजदंड जो आहे तो सरळतेचा आहे. न्यायीपणाची चाड असणाऱ्या देवा, स्वैराचाराचा वीट मानणाऱ्या देवा, आम्ही तुझ्या समोर लीन व नम्र होतो. प्रभू परमेश्वरा, जसा तू आहेस तसं तू आम्हाला बनवावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आम्हाला हर्षरूपी तेलाचा अभिषेक करून शोक व उसासे आमच्या जीवनामधून, तुझ्या विश्वासणाऱ्यांच्या जीवनामधून, विशेषतः जो तुझं भय बाळगतो, आपल्या सर्वस्वाने तुझ्यावर प्रीती करतो, त्या प्रत्येकामधून शोक व उसासे त्याच्या जीवनामधून त्याचा समूळ नायनाट तू करणारा प्रभू, म्हणून आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. हर्षरूपी तेला.